नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी आपल्यापुढे घेऊन आलो उन्हाळी तीळ लागवड व त्याचे नियोजन. आम्ही जसं सांगतोय शेतकऱ्यांना की उन्हाळी तिळाच्या बाबतीमध्ये त्याला फुलोरा हा जमिनीलगत येतोय. मी आपणास दाखवू इच्छितोय हा ला जो फुलोरा आलेला आहे हे जवळून दाखवण्यासाठी यासाठी हे करतो आहे. ही जमीन आहे मित्रांनो, जमिनीपासून एक वीत जागा सोडली की याला फुलोरा चालू होतो आणि हा फुलोरा येत असल्यामुळे याचं नियोजन अत्यंत महत्वाचं आहे. आणि ते नियोजन करत असताना शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे याविषयी क्रांती बायोटेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोय. मित्रांनो, क्रांती बायोटेक असं तंत्रज्ञान आहे जे उन्हाळ्यात तीळ लागवड देत आहे, तंत्रज्ञान देते, बाजारपेठ देते आणि स्वतः क्रांती बायोटेकची आज हल्ली खरेदी शेतकऱ्यांमार्फत होत आहेत. आपण सगळ्यांना सांगू इच्छितो, क्रांती बायोटेक उन्हाळी तीळ लागवडीसाठी फार मोठं शेतकऱ्यांना प्राधान्य देत आहेत आणि आम्ही ज्या व्हरायटी देतो आहे त्या व्हरायटीची खासियत याला ब्रँचिंग खूप मोठ्या प्रमाणात असतं. मित्रांनो, प्रत्येक झाडाला मी दाखवण्याचा मागचा उद्देश एकच आहे की फांद्याची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे शेतकऱ्याच्या उत्पन्नात होणारी भरघोस वाढ ही अत्यंत महत्वाचा फॅक्टर उन्हाळी तिळामध्ये आहेत. आता उन्हाळी तिळाची जी जर्मिनेशन आहे त्याविषयी बोलू. याला उगवण क्षमता जी साठी जे वातावरणातील टेम्परेचर हे रात्रीचं मिनिमम 25 डिग्री आणि दिवसाचं हे 35 डिग्री गरजेचं आहे आणि त्या कालावधीमध्ये याला जर्मिनेशन चांगल्या पद्धतीने येते. मित्रांनो, आपणास सांगू इच्छितोय की ती असं पीक आहे याला कमी पाण्यामध्ये उन्हाळ्यामध्ये आपण घेऊ शकतो. पेरते वेळेस जागा तयार करण्यासाठी जे लागणारं पाणी आहे ते पहिलं, पेरणीनंतर 20 ते 22 दिवसानंतर दुसरं पाणी आणि त्याच्यानंतर झाड मोठ्या प्रमाणात फुलोऱ्यात असतं, म्हणजेच 60-65 दिवसाच्या जवळजवळचं पीक होतंय त्यावेळेस तिसरं पाणी, 90 दिवसाचं ती हे पीक आहेत आणि ही हलक्या मध्यम भारी कोणत्याही जमिनीत होणारं पीक आहे. आता राहिले शेतकऱ्याचं असं म्हणणं असतं की याच्यात तण झालं तर तणाचं नियंत्रण. हो मित्रांनो, आपण सांगू इच्छितोय की तणाचं सुद्धा नियंत्रण क्रांती बायोटेक मार्फत शेतकऱ्यांना याचं मार्गदर्शन केलं जातं आणि तणाचं नियंत्रण करून आपण उत्पादनात वाढ करू शकतो. मित्रांनो, जेणेकरून शेतकरी हा स्वयंपूर्ण झाला पाहिजे. हा उद्देश क्रांती बायोटेकचा आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे हा उद्देश क्रांती. शेतकऱ्याचं सक्षमीकरण हे महत्वाचा विषय घेऊन क्रांती बायोटेक शेतकऱ्यांसोबत वर्क करते. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांसोबत काम करते. क्रांती बायोटेकचा उद्देश एकच.